कल्पना करा, असा एक डोंगर जो नक्कीच दंतकथांनी व्यापलेला आहे. एक असा देव जो केवळ देवच नाही तर एका संपूर्ण प्रदेशाचा रक्षक आहे. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यातील अशाच एका दैवताची कथा, ज्याची महिमा आजही लोकांच्या हृदयात जिवंत आहे. हा आहे श्री ज्योतिबा, दक्षिण काशीचा राजा. दख्खनचा राजा श्री ज्योतिबा या देवस्थानामुळे कोल्हापूरला अलौकिक स्थान महात्म्य प्राप्त झाले आहे. वाडी रत्नागिरी येथील श्री ज्योतिबा देवस्थान महाराष्ट्राचे लोकदैवत म्हणून प्रसिद्ध आहे. श्री ज्योतिबा अथवा केदारेश्वर हे बद्री केदारचे स्वरूप आहे. श्री ज्योतिबा संदर्भात एक कथा आहे. प्राचीन काळात कोल्हापूर परिसरात दैत्यांनी हाहाकार माजवला होता. येथील जनता त्यांच्या छळाला कंटाळली होती. या राक्षसांपासून लोकांची मुक्तता करण्यासाठी अंबाबाईने तपश्चर्या करून केदारेश्वरांना दैत्यांचा संहार करण्याची विनंती केली. पौगंड ऋषीच्या वंशाला दिवा नव्हता. त्याने तपश्चर्या करून बद्रीनाथांना संतुष्ट केले. बद्रीनाथाने ऋषी व त्यांची पत्नी विमलाभुजा यांच्या पोटी जन्माला येण्याचे वचन दिले. त्याप्रमाणे चैत्र शुद्ध षष्ठीच्या मुहूर्तावर आठ वर्षांची बालमूर्ती होऊन ऋषी दाम्पत्यासमोर अवतरली. ही बालमूर्ती बद्रीनाथांची प्राणज्योत म्हणून त्यांचे नाव ज्योतिबा असे ठेवले. आपला पुत्र हा जगाचा तारणकर्ता व गरिबांचा कैवारी असावा अशी विमलाभुजांची तीव्र इच्छा होती. त्याप्रमाणे त्यांच्या ओंजळीमध्ये केदारनाथांची प्राणज्योत प्रकट झाली. तेच ज्योतिबांचे रूप होय. ज्योतिबांनी राक्षसांशी युद्ध करून त्यांचा प्रमुख राक्षस रत्नासुराचा वध या डोंगरावर केला, म्हणून या डोंगराचे नाव वाडी रत्नागिरी असे पडले. रत्नासुराच्या वधानंतर अंबाबाईने अशी प्रार्थना केली की पुन्हा असे संकट येऊ नये म्हणून तुझी दृष्टी सदा माझ्यावर असू दे. म्हणून अंबाबाईच्या रक्षणासाठी ज्योतिबांचे मंदिर कोल्हापूरला दक्षिणाभिमुख आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे एकतीसशे फूट उंचीवरील ज्योतिबाचा डोंगर आणि त्याचा परिसर निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. डोंगरावरील उंच सखल भागामध्ये वाडी रत्नागिरीचे गावठाण वसले असून सुमारे पाच हजार लोकवस्तीचा हा भाग आहे. ज्योतिबाचा डोंगर सोंडेसारखा शंखाकृती आकाराचा आहे. ज्योतिबा म्हणजे केवळ एक देव नाही तर एक विश्वास आहे. या डोंगरावर प्रत्येक दगड, प्रत्येक झाड ज्योतिबाची कथा सांगते. ज्योतिबाची महिमा आजही लोकांच्या हृदयात जिवंत आहे.
श्री ज्योतिबांना गुलाल, दवना, खोबरे व खारका या प्रिय आहेत. श्री ज्योतिबांचे आज जे मोठे मंदिर दिसते आहे त्या ठिकाणी पूर्वी छोटेसे देवालय होते. मूळ मंदिर कराड जवळच्या केवळ येथील रावजी नामक भक्ताने बांधले. त्यानंतर आजचे देवालय आहे. ते इसवी सन सतराशे तीस मध्ये ग्वाल्हेरचे राजे राणोजीराव शिंदे यांनी मूळच्या ठिकाणी भव्य स्वरूपात पुनर्रचित करून बांधले होते. मंदिराचे बांधकाम उत्तम प्रतीच्या बेसॉल्ट दगडात करण्यात आले आहे, हे विशेष. केदारेश्वराचे देवालय खांबाच्या आधाराशिवाय उभे आहे. देशातील भाविकांचे हे श्रद्धास्थान आहे. वर्षभर भाविक श्री महालक्ष्मी आणि ज्योतिबाच्या दर्शनासाठी येतात. ज्योतिबाच्या आशीर्वादाने आपल्या जीवनात सदैव प्रकाश असो. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये ज्योतिबाच्या नावानं चांग भलं हे लिहायला विसरू नका.
माझा ज्योतिबा.